दादासाहेब उपाख्य हरिभाऊ साकुरे सेवा प्रतिष्ठान धामणगाव रेल्वेच्या वतीने हरिजीवन सन्मान पुरस्कार कवीश्वर कुल आचार्य महंत नागराज गोपीराज बाबा शास्त्री यांना प्रदान करण्यात आला. कवीश्वर कुल आचार्य नागराज गोपीराज बाबा शास्त्री हे अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्षही राहिले आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यात महानुभाव पंथाशी संबंधित शेकडो हस्तलिखित ग्रंथाचे जतन केले आहे. पाकिस्तानमधून शेकडो हस्तलिखित त्यांच्या ग्रंथालयात जतन करण्यात आले. आचार्य महंत नागराज गोपीराज बाबा शास्त्री यांना हा पुरस्कार स्वर्गीय दादासाहेब हरिभाऊ साकुरे सेवा प्रतिष्ठानाचे प्रमुख संजय साकुरे, पूनम साकुरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात संजय साकुरे, पूनम साकुरे, अधीक्षक लाकरे, कार्य समन्वयक अमोल सावरकर, गोपाल सावरकर, व्यंकटेश पानतावणे, स्थानिक पूज्य महंत दर्यापूरकर बाबा, महंत यक्षदेव बाबा, महंत वायदेशंकर बाबा, महंत पाचराऊत बाबा, महंत ताड्यागावकर बाबा यांची उपस्थिती होती.
यांच्याद्वारा स्वर्गीय दादासाहेब साकुरे सृजन पर्व पुण्यस्मरण समारोह 2021 सन्मानपत्र या संस्थेतर्फे साहित्य सेवेबद्दल हा सन्मान सोहळा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला. याबद्दल या समन्वयाचे संचालक श्री संजयराव हरिभाऊ साकुरे, उपाख्य दादासाहेब उपाख्य हरिभाऊ साकुरे सेवा प्रतिष्ठान धामणगाव रेल्वे यांनी हा पुरस्कार या ठिकाणी येऊन प्रदान केला. याबद्दल गोपीराज संस्थांच्या वतीने मी त्यांना हार्दिक धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. साहित्य सेवेविषयी त्यांनी जे व्रत उचललेलं आहे त्या व्रताप्रमाणे प्रत्येक वर्षी सुयोग्य व्यक्तीची निवड करून त्यांना हा सन्मान देण्यात यावा अशी अपेक्षा करतो. आणि ही त्यांची जी समन्वयाची भूमिका आहे, समाजामध्ये समन्वय साधावा, कारण समन्वयानेच समाजाचा विकास होतो. मनातील दुराव्याने समाजामध्ये भेद निर्माण होतात, ते भेद नष्ट होऊन पंथामध्ये समाजामध्ये एकोपा कसा होईल या दृष्टीने हा पुरस्कार योग्य आहे. मी या पुरस्काराबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHAPUR.